निष्क्रीय जनप्रतिनिधींनी श्रेय घेऊ नये. नगर परिषदने प्रस्ताव पूर्वीच पाठवला होता. निवडणुकीपूर्वीचे गाजर मिळाले. नगर परिषद पुसदच्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अंतर्गत पुसद शहरासाठी पाणी पुरवठा योजना अंतर्गत काम करण्यासाठी 67 कोटी 60 लक्ष रुपये शासनाकडून निधी सध्या मंजूर करण्यात आले आहे. हा प्रस्ताव मागील 25 वर्षापासून वारंवार शासनाकडे पाठविण्यात आला होता. सदर प्रस्ताव प्रशासनिक प्रक्रियेअंतर्गत महाराष्ट्र शासनाला पाठविण्यात आले होते, परंतु याला आता मंजुरात मिळाली आहे. अद्याप मंजूर निधीचा पहिला टप्पा सुद्धा आलेला नाही व उर्वरित प्रशासकीय प्रक्रियाही पूर्ण झालेली नसताना आमदार व खासदार श्रेय घेण्यासाठी शहरात मोठमोठे होर्डिंग्स लावले आहे. पुसद, यवतमाळ, वाशिम लोकसभेला सध्या मिळालेले तिन्ही आमदार व खासदार हे निष्क्रिय आहेत. आपण सर्व भाऊ भाऊ 50% मिळून खाऊ या धोरणावर भाजपा, राष्ट्रवादी व इतर पक्षाचे जनप्रतिनिधी मागील 8 वर्षापासून काम आपसात वाटून कमाई करत आहेत. या निधीबद्दल ही आता हिस्सा वाटणी बैठक होणार हे निश्चित. त्यापूर्वी हे जनप्रतिनिधी श्रेयाचे मानकरी बनून आपला हिस्सा पक्का तर करत नाही ना, अशी जनतेत चर्चा आहे.